चला, गर्दी झाली आहे, पटापट.
फॅन्स भेटले आहेत.
तुला तर वडा पाहिजे नव्हता.
मी आईला बोलले.
अर्धा मग दीर का घेतले? नको नको बोलता न खाता न मस्त कोंडून. So hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. काय कसे सगळी मंडळी, बरी आहेत की नाही? बरी असलीच पाहिजे. तर चला, आज मस्तपैकी सकाळी, सॉरी, दुपारी दुपारी चालले आम्ही. कुठे चालले? टिटवाल्याला. पहिले जायचं आहे आणि जरा दुसऱ्या ठिकाणी एक काम आहे, बँकेत जायचं आहे. काही नाही, चहा असला या पेट्रोल पंपावर जाम खड्ड्यात रे. तर चला, आता चालले आम्ही टिटवाल्याला. व्हिडिओला कंटिन्यू करा आणि त्याच्या पहिले चॅनलला कोणी सबस्क्राईब नसेल केला, जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. तर ओके मंडळी, आमची पब्लिक जाम वैतागलेली आहे, असं वाटतं ती थकले. तर चला, आता आम्ही चाललेलो आहे, निघालेलो आहे. बोला घ्यायला थांबलो होतो इथं आणि यो कार्टा पण मागे लागलेला आहे नेहमीप्रमाणे, जसा मागे लागतो, बरोबर आहे की नाही? तर चला, तुम्ही जावा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही निघतो आणि तुम्हाला सोबत घेऊन चालतो. व्हिडिओला कंटिन्यू करा. ओके, फायनली पोचलेलो आहे. फोटो इथंच काढतान का त्या साईडला काढतान ना? चपला पण काढायला लागतील. चपला पण गाडीन ठेवायच्या होत्या आपल्याला, चपला बी गाडीन ठेवायच्या होत्या. पहिले बघू चल. राम राम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.
नमस्ते. आलो.
कुठे मंदिर मध्ये?
मंदिरात चालल्या. तर चला, मस्तपैकी आपले मित्रमंडळी भेटलेली आणि आता निघतोय. हिला गजरा घ्यायचा आहे. शेटला गजरा नाही घेतला, गजरा भेटला नाही, हरवले ती, वैतागले माझ्यावर.
हा बोला, हे पण ब्लॉगर आहे.
तर पहिले घेताव गजरा, लावतो मीच न मग घेतो, जातो मंदिरात. गजरा बनवायला घेतला आणि लावतानाच व्हिडिओ काढायची, इंस्टाग्रामला व्हिडिओ टाकायची, याची नाही व्हिडिओ टाकायची. दे चांगलं दे, इकडे दे, तिचं काम नाही, लावणार माणूस इथं आहे. <laughs>
पैसे दे.
ये घे पैसे, लाजू नको.
मी कशाला लाजू?
नाही लाजत तर थोडे कमी घे मावशी. असं कसं करते मावशी, नुसती लुटते. काय देव तुला फुकट बोल.
तुझी व्हिडिओ घे.
काय फुकट पाहिजे मावशी तुला?
काहीच नको रे बाबा.
काहीच नको, जाऊन दे. तर चला, आता जाऊ मस्त दर्शन घ्यायला. पहिले इंटाव.
मला पाहुणे आले असतील मला.
तुम्ही कधीच निघले ना घरातल्या? आम्ही गावाशी आलो तेव्हा.
इकडं होतो ना, बंद केलं. डायरेक्ट इकडे आणलेली नंबर प्लेट होती येताना.
काढून ठेवली, काढून ठेवली.
ओके गाईज, ओके फायनली झालेले आहे. मस्तपैकी व्हिडिओ वगैरे काढून झालेले आहेत. आता खंडोबादानी मस्तपैकी गाडी घेतलेली आहे, स्कॉर्पिओ. मी ओळखलाच नाही. पूजा बिजा चालू आहे. राज मी ओळखलाच नाही. ही चिंगू बघत होती, मी ओळखलीच नाही हिला. तुम्ही मागच्या येऊन दर्शन घेतलं आमच्या. गर्दी नाही ना आतमध्ये?
थांब, फोटो काढतो
यांचं दर्शन झालं, आमचा पत्ता नाही अजून. इकडे व्हिडिओ करायचा, व्हिडिओ काराकारी चालू आहे. बघूया आता, जातो मस्तपैकी दर्शन घेतो. खंडोबादानी गाडी घेतलेली आहे मस्तपैकी. सुधारला बघला तेव्हा मी नाही समजलो का बाबा हेच हो. आता जवळ जा.
गाडी एवढी मोठी.
मोरया. ओके गाईज, मस्तपैकी इकडे पहिले पाय धुवून घेऊ, पायांचं स्नान करून घेऊ पहिले. पाय धुवायचा म्हणजे नुसता पायावर पाणी टाकायचं असतं. काय चालले? आणि नुसते आंघोळ करा का इकडं मलीत बसताना पाय घसा घशी. Very disgusting. चतुर्थी आहे पण म्हणून आम्ही दुपारी आलेलो आहे, नाही तर सकाळी सकाळी आलो की या सगळा भरलेला असतं. दुपारी आलोय कारण की गर्दी नसतं म्हणून. आणि आमची आजीबाई कुठे गेलेली होती फिरायला, <laughs> घरात नव्हती म्हणून आम्हाला लेट झाला.
गाईज, आम्ही टिटवाळा मंदिराला आलोय.
चला पटापट. तिला असतं ते, तिला असतं. चला, गर्दी झाली आहे, पटापट. ओके मंडळी, मस्तपैकी दर्शन झालेलं आहे आणि तुम्हाला पण दर्शन दिलेलं आहे. तर चला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता जरा बसता. नमस्ते, आपले दादा बी भेटलेले आहेत.
सो गाईज, आता आम्ही टिटवाळ्याच्या मंदिरात आहोत आणि डुगू
कुठनं आल्या तुम्ही? काय लालू, झोप नाही झाली का तुझी?
डुगूला आता तुम्ही सगळी जण ओळखत असाल. त्याला ज्यूस पियाचा आहे.
ज्यूस प्यायचा आहे? कुठला? कारल्याचा का?
अरे त्याचा
<laughs> त्याची झोप नाही झाली का?
झोप नाही, तो कॅमेरा समोर अशीच नाटक करतो. तेव्हा तेव्हा अंकलला अंकलला बघतो, त्याच्या ब्लॉग बघतो ना तू.
सगळी मंडळी बसलेली आहेत.
काय बोलतो?
फॅन्स भेटलेत.
फायनली आम्ही आलेलो आहे ना या इकडं वर आणायला गेलतो ना, आम्ही अख्खा दुनिया गावसून आलो.
ए, तुझ्या दोन नारळ दिले का ग? ए, नारळ तुझ्या दोन दिले.
पण हे तुला तर वडा पाहिजे नव्हता
मी आईला बोलले ते.
अर्धा, मग दीर का घेतले?
हे हरणं ये का तू?
दिले.
अरे.
ए,
देवा, नको नको बोलता ना खाता मस्त कोंदून.
चटणी घे, चांगली आहे चटणी नारळाची नुसत्या.
तर चला,
दे तिला.
तिला दिले ते काय ते?
कुठं वड?
वरा कुठे एकच आणली ती. खाल्लं आम्ही.
कुठल्या बाई, कुठले आणले?
बस इथले आणले आम्ही. किती टाकलं?
असू दे, नको, चल.
आणू का?
थांब ना मग, ताबडतोब तिथं भेटतील.
आणि लगेच लगेच बनवलेला.
मला पण बघून भूक लागली, मग जा
थांब मग.
थांब म्हणतो.
आता घेऊन ये.
खावा येतो.
तर पाणी सांडल.
नको, थांब म्हणतो. दोन प्लेट आता.
चटणी पण कवरी भारी आहे. खोबरं अलग, पाणी अलग झाले, सांडल.
नाही, ये तू घे थोडंसं.
चला आता खाता, सीधा घरी जाता. नमस्ते, बरं आहेत ना?
नमस्ते. तुम्ही कशा आहात?
मस्त.
मस्त राहा.
ही माझी बायको. तर आता आलेलो आहे.
होते ना आता समोर मला आता ओळख द्यायला, आता ओळख देतात.
काय आताच झाले ना काम.
खरं नाही तुझं.
तर मस्तपैकी आम्ही आलेलो आहे मार्केटमध्ये. आता सगळा करून आल्या, देवदर्शन करून आल्या ना, मार्केटमध्ये भाजी जेवायला आल्या. हिला पका उपास आहे ना, पका मोठा उपास झाला. हिने चांगले चांगले उपास केला म्हणून मी भेटलो हिला. नाही. घेतला का भाजी? ओके, डन का? अजून काय घ्यायचं का मावशीला? मावशीला राग आले, तुम्ही बोलतो काहीच घेतला नाही माझ्या
मग बरोबर आहे ना. ते वांगी पाहिजे तिला भरायला, मला वांगी घेतली. म्हटलं
फ्री मध्ये. मावशी बोलत जा गारीन बस.
त्याला म्हटलं बघितलेली मी तिला आंबे तोडताना.
नाही, ही आंबा तोडताना ही नव्हती, दुसरी पण नव्हती.
दुसरी होती का?
आंबा तोडताना का ही होती?
हो ना, आम्हीच होतो. हा, तुम्ही पण होते, एक पोरगी पण होती ना कोणतरी होती वाटतं.
अरे, ती बाजूला राहते घरी बाजूला राहते ती.
समोरची असेल. हा हा, बाजूला राहते ती असेल ती. मावशी, जोरी बरोबर आहे का?
बरोबर आहे, भारी आवडली मला.
खरंच का?
मावशी काय घेते का? नाही तर मावशी बोलल असाच गेला.
आई कोथंबीर आहे.
कोथमीर निघत घेतले मी एक दुरी.
हाय हाय कोथिंबीर.
पालक ताजी आहे का?
अर्धा किलो झाले.
मस्तपैकी घेतलेले. बघ उठव तिला, हसतं का बघ.
झोपले.
चला भाजी वगैरे घेतलेली आहे, आम्ही निघता आता.
कितीला ती पालकची जोडी? ती कधी चहा पिते रे?
ओके, चहा नाही पित तू भाग्या? मग काय पिते? दूध पिते? आम्ही आलेलो आहे, पोचलेलो आहे घरी. मी बरोबर दिसता का? आणि आईने आमच्या इकडे काय करायला घेतले काय माहिती, मोदक बनवायला घेतले. आणि मोदक पकड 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 पकड. यो भोक्याचा नाही मांजरीचा लगीन लावून द्यायचा आहे. यो भोका आले आमच्या मांजरीच्या मागं, 3 दिवस झालं घरानच आहे. चला जाऊन द्या, असू द्या. आम्ही आता मस्त मलाईवाला चहा पितोय, तुम्ही पण चहा पिऊन घ्या. चहा नाही पिला तुम्ही नेणार नाही. यांनी चहा ठेवायला सांगले, यांनी चहा जर पिला नाही तर मी नेणार नाही
त्याने बोललंच नव्हतं, तुम्ही बोलले.
त्याला. नाही तो लाजतो तुझ्याकडून चहा मागायला.
भूकच नाही मला.
मग भूक चहा भुकास लागल्यावर नाही पित.
आता काय करू?
मी नेणार नाही त्याला घरी. नाही नाही, इथं नाही. ती ही टीव्ही काढून ती लावायला लागेल. काढताना तर दाखवायलाच लागेल ना टीव्ही.
खरं मध्ये बोलू नका पण टीव्ही.
काय करतो टीव्ही काढायची टीव्ही दोन व्हिडिओ. हा चल, हे घे, इथे घे, इथे घे. चला काय मस्तपैकी जेवण करतो ना, जायचं बैठकीला. आता आलेल्या मामांकडे व्हिडिओ वगैरे सगळ्या बनवलेल्या आहेत. जेवणाला घेतले छोले आणि आलूवड्या. मस्तपैकी जेवण करून घेतो. तुम्ही पण जा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवण करा आणि लाईक करा आणि फॉलो करा. Love you.